सर्वांना माझा नमस्कार. शेतकरी दुष्काळग्रस्त, ज्यांची पिके पावसामुळे गेली, जे कर्जबाजारी झालेत, अशा शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये ही विनंती. त्यांच्यासाठी ही कविता त्यांनी जरूर ऐकावी. हां, आणि जर चॅनलवर कोणी नवीन असाल तुम्ही तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. मी आहे ज्योती सूर्यवंशी. माझ्या कवितेचं नाव आहे शेतकरी. शेतकरी राजा धीर तू धर, जीव नको लावू फासावर. जगण्याचं ध्येय ठेव ध्यानी, दुःखी पाठी सुख येईल रे जीवनी. शेतात तू राबतोस दिवसभर, तुझे कष्ट रे लई अपार. उन्हातान्हात रे करतो काम, घाम गाळून मेहनत करतो फार. नांगर वखरणी करीतो शेतावरी, कारभारीण शेतात आणते भाकरी. करू नका म्हणती काळजी कारभारी, न्याहारी करुनी पाणी पितोस मोटवरी. चिंता करू नकोस मुलाच्या शिक्षणाची, ईश्वराला काळजी हाय तुझ्या लेकराची. मरणाचा विचार करू नको मनाशी, सोडू नको आस धर तू जगण्याची. देवावर असू दे भरवसा, नाही करणार तुला उदास असा. कष्ट तुझे वाया नाही जाणार, तुझ्या कष्टाचे शेवटी फळच मिळणार. धन्यवाद.